नमस्कार.
नमस्कार, आपण राजेंद्र सोरेगाव, गाव नावदगी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर ह्या शेतकऱ्यांनी स्टीमरिच बायो नाईन्टी फाय आणि एन पी के ह्याचा वापर केलेला आहे.
ओके.
त्यांच्या शेतात आता सध्या उडीद उडीद आणि तूर आणि त्याची माहिती आपण त्यांना विचारत आहे.
हम्म.
बाबा, तुम्ही ज्यावेळी स्टीमरिच बायो नाईन्टी फाय आणलं, किती दिव आणल्यावर आता किती दिवस झालं फवारणी करून?
तर फवारणी बारा दिन पंधरा दिवस झाला फवारणी करून.
हं.
आणि पे पेरतानाच बियाला मी ते औषध वापरून पेरले, तूर हं, पेरले आणि न उगवण झाल्यानंतर पंधरा दिवसांनी आणि फवारणी केली मी.
म्हणजे बीज बीज प्रक्रिया करून पेरलाय ते. ओके ओके
असं
ओके सर, तुम्ही हे केल्याच्या नंतर तुम्हाला काय काय जाणवलं फरक?
फरक प्रत्येक लई अं, जाणवलं आणि फुल पण चांगलं आहे आणि
काळोखी वगैरे, फुटवा कसा आहे?
हा फोटो चांगला आहे, उंची पण लई बरं आहे.
उंची पण बऱ्यापैकी आहे.
हे आमच्या काकाचे आहे ना, ते पेरणी पंधरा दिवस अगोदर आहे.
हा,
माझं पंधरा दिवसच्या हा
हे तुमच्या बाजूला आहेत का? कुठे आहे नेमकं बघायला जाऊ शकतो आपण?
हा हा
एक जार बघूया आपण. हे तुमचा हा प्लॉट विजिट करूया आधी पहिला. त्या साईडला जाऊया आपण बघायला.
हा
चला या. हा प्लॉट त्यांचा आहे.
हा, हे आपला आमच्या काकाचं आहे.
ह्याचं चिन्ह आणि त्याचं चिन्ह लय फरक आहे.
फरक आहे, फरक आहे सर. काय फरक वाटतो तुम्हाला या दोघांमध्ये?
हे पंधरा दिवस अगोदर आहे हो.
आधीचा असून एवढा फरक आहे.
फरक आहे.
ओके ओके,
माझं प- पंधरा दिवस नंतर नंतर पेरणे त्याला अं, येऊन धरलं गेला.
ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे पंधरा दिवसात ह्यांची जी पाहिजे तेवढं आपल्या पंधरा लेवलला पंधरा दिवसाच्या आधी नंतर पेरून सुद्धा तेवढं आपल्याला तो दिसतोय.
आता नंतर लेवल झालं. हा.
ठीक आहे, ठीक आहे. आता तुम्ही
मग हे प्रोडक्ट तुम्हाला कसं वाटलं?
लई बरं दिसलं लई आणि ह्यात
हा, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याने वापरावं तुमचं बघून असं हे म्हणजे स्टीमरिच bio ninety five N P K.
वापरायला हे हे वापरायला पाहिजे, चांगलं आहे. टेम्परेच bye by rate नाही N P K.
आता तुम्ही उडदाला मारलं, तुरीला हे हे केलं प्रयोग, मग उसाला केलंय का?
हा, उसाला पण केलं.
उसाला कसं वाटलं?
उसाला लई बरं होतं ते. पाणी कमी पाण्याने ऊस चांगलं आलं.
म्हणजे त्यावेळेला कमी पाणी, मे महिन्याच्या आसपास.
पाणी प- आणि त्यावेळी डेपू जळाला होतं.
हा हा,
डेपू जळाला पण ऊस- ते पण ऊस बघा.
मग
आपण तिकडे पण जाऊया का आता?
हा, जाऊ चला.
त्यामध्ये फवारणी उसाच्या मध्ये तुम्ही.